पैसे नसलेल्या पतीची काय अवस्था होते ह्याचं वर्णन एका ओवीमध्ये भगवान श्रीकृष्ण सांगत आहेत. अध्याय नंबर 23, ओवी नंबर 335. देव म्हणतात, धनहीन पुरुषाचे घरी
धनहीन पुरुषाचे घरी
कलहो स्त्री पुरुषा माझारी,
कलहो स्त्री पुरुषा माझारी,
निर्भत्सुनी नाना परी,
निर्भत्सुनी नाना परी,
दवडी घराबाहेरी पुरुषाते.
दवडी घरा बाहेर पुरुषाते.
ज्या पतीकडे पैसा नसतो त्याच्या घरी नेहमी पती पत्नींचं भांडण होतं. पत्नी देखील आपल्या पतीची नाना प्रकारे निर्भत्सना करून त्याला घराबाहेर काढत असते. अशी अवस्था पतिराजाची होत असते. म्हणून पैसा किती वाईट आहे आणि पैशाची किती आवड स्त्रीला असते हे या ओवीवरून समजतंय. देवानी याचं सुंदर वर्णन या ठिकाणी केलेलं आहे. निर्धन पती हा स्त्रीला ओझ्यासारखा जड वाटत असतो. निर्धन पतीच्या तोंडावर त्याची पत्नी नेहमी निंदा करीत असते. परंतु पती हा जर धनवान असेल तर भाकरीचा तुकडा पाहिला की कुत्री जशी शेपूट हलवून कुकू करत असते तशी स्त्री ही धनवान पतीची अनेक प्रकारे आर्जवे करीत असते. परंतु त्याच्याजवळचा पैसा संपला की त्याच्या अंगावर दात ओठ काढून ती धावत असते. पत्नी म्हणते, मला आता तुमचं बोलणं आवडत नाही. रागाने ती चडफडून उठून जाते. ती म्हणत असते, दिवसा पोरांचा त्रास, दिवसभर पोरं मला त्रास देतात आणि रात्री तुम्ही मला त्रास देता, आता मला हे सहन होत नाही. अशा प्रकारे ती नेहमी ओरडत असते. हातात फुटकी कवडी नाही, धिक्कार असो तुमचा, अशा प्रकारे तिच्या बोलण्यातून येत असतो. अशा प्रकारे नवऱ्याची अनेक प्रकारे निर्भत्सना करून नवऱ्याला दूर सोडून देते. स्वतःची पत्नी देखील निर्धन पतीवर प्रेम करू शकत नाही हे या ठिकाणी भगवंत सांगत आहेत. म्हणून पैसा प्रपंचासाठी आवश्यक आहे. आणि जनार्दन स्वामींनी सुद्धा सांगितलेलं आहे, कांतेने करिता प्रश्न पुरविता भरतार जाण. सुखी संसारासाठी जनार्दन स्वामींनी हे सूत्र सांगितलेलं आहे की पत्नीने जेही मागितलं ते तात्काळ पतीने पुरवलं पाहिजे, ते त्यांनी नाही असं त्याला म्हणू नये, तरच तो संसार सुखाचा होतो. आणि पैसा जर नसेल तर संसार सुखाचा होऊ शकत नाही. म्हणून सुखी संसारामध्ये पतिराजाने ज्याही गोष्टी पत्नीला आवश्यक असतात त्या घरातल्या सर्व गोष्टी तिला पुरवल्या पाहिजे आणि ते वेळेवर पुरवले पाहिजे, हे जगद्गुरू जनार्दन स्वामींनी सुद्धा सांगितलेलं आहे.